अजित पवार म्हणलं तुला बारामतीला नेतो, पण मी म्हणलं एवढा ह्या तळावला कार्यक्रम होतो तोपर्यंत लग्नाचा विचार करायचा नाही. काय सांगू मामा, पावलं कवळं रत्न मला बघायला भेटलं. मावशी मी पण कुवारी, ही पण कुवार आहे ते अजून. कसा आहे विठ्ठल रुक्माईचा जोडा. काय नाव आहे बाबा? सदाशिव. सदाशिवरावांसाठी टाळी झाली पाहिजे. नावात दम आहे सदाशिव, सगळ्यांचा शिव अवतार मल्हारीचा. हा, बाबांसाठी नाव ऐका. वाटाण्याचा केला शिरा, वाटाण्याचा केला शिरा, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून खिसून. वाटाण्याचा केला शिरा, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून खिसून. सदाशिव महाराज बसले रुसून, म्हणून त्यांना घेतलं चाटून पुसून. बसायचं नाही मांडी बशी.
म्हणा की गाणं त्यांचं.
होय का बाबा? हा का समाज दुःखाने व्यापलाय. कोणी तर सुखी आहे का? हाय का एकतरी माणूस सुखी? ए, जगात प्रत्येकाला दुःख आहे बघा. एखाद्याला ताप आला त्याच्यावर गोळी, एखाद्याला खोकला झाला इंजेक्शन आहे. पण या दुःखा वाजून इंजेक्शन निघालेलं नाही. म्हणून हे दोन तास नाथ बाबांचं भारूड असतं. आज बघा मोठ्या आनंदाने तर हा बघा आला हसण्याचं काम आणि कार्यक्रम पाहण्याची संधी तुम्हाला मिळाली, तुमचं भाग्य आहे. माय बापानो, अख्खा दुःखाने व्यापलेला समाज आहे. या दुःखावर एकच औषध म्हणजे भारूड असतं. महाराज मला एक सांगा, ज्यावेळेस आपले वारकरी हरिपाठाला नाचतात का नाही? माझे भारूड आहे, थोडं माझ्यावर तुम्ही नाच, थोडं थोडं. अहो मग जवानीत उड्या हाणले ते मला चांगलं माहित आहे. हा, थोडं थोडं, लय नाही. बजाव. नहीं मिलेगा ऐसा घाघरा, नहीं मिलेगा ऐसा घाघरा, नहीं मिलेगा ऐसा घाघरा. चाहे करा लो बाबरा.